नमस्कार. आज आपल्या इकडं एक सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील एक इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर मुलगा आहे आणि सिव्हिल इंजिनियर M.Tech झालेला आहे आणि 92चा त्याचा जन्म आहे. 5 फूट 6 इंच त्याची हाईट आहे. गावाकडं त्यांची 2 एकर शेती आहे. साताऱ्याला त्यांचा बंगला आहे आणि मुलाचं वार्षिक एक सरासरी उत्पन्न 25 लाख आहे. तर त्यांना एक इंजिनियर किंवा फार्मसी ग्रॅज्युएशन झालेली सुंदर मुलगी अपेक्षित आहे. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. त्यांची जी अपेक्षा आहे, शक्यतो पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातील मुलगी असावी आणि मुलगी सुंदर असावी. फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. तर अधिक माहितीसाठी आमची जी शाखा आहे कराडला, पश्चिम महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात कराडला, तर त्या शाखेशी संपर्क करावा. महेश सरांसोबत संपर्क करा किंवा त्यांचा मोबाईल नंबर आहे 9270170999. आणि तसेच आमची जी दुसरी मुख्य शाखा आहे महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरला, तर माझा मोबाईल नंबर आहे 9403414087. या नंबरवर संपर्क केला तरी चालेल. मुलगा सुंदर आहे, फॅमिली दोघं भाऊ आहे आणि आर्थिक परिस्थिती त्यांची वेल सेटल आहे. तर असं त्यांना एक सुशिक्षित कुटुंबातली मुलगी अपेक्षित आहे.